नर्मदे हर हर अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या आपल्या या भागामध्ये ही जी दिसते कांद्याची माळ आहे, अलिबागचे कांदे म्हणून जे प्रसिद्ध असतात, तर त्याचं आपण लोणचं करणार आहोत. त्याची ही तयारी आहे खास उन्हाळ्यासाठी, म्हणून हे खूप लोणचं उपयोगी आहे. नेहमीप्रमाणेच माझ्या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. धने ह्या चमच्याने, म्हणजे जो आपला पोहे खायचा वगैरे असतो त्या चमच्याने आठ चमचे धने आहेत. जिरे चार चमचे, बडीशोप घेतलेली आहे आणि दोन चमचे चवीप्रमाणे आपल्याला तिखट वापरायचं आहे आणि मीठ वापरायचं आहे. ही जी मेथी आहे ती आपण तळून घालणार आहोत. काळसर छान करणार आहोत त्याला, म्हणजे खमंगपणा येतो. उन्हाळ्यामध्ये थंडावा देतं म्हणून आपण धने वापरलेले आहेत. जिरं पण यासाठीच आणि बडीशोपसुद्धा यासाठी. त्यामुळे हे जे लोणचं तयार होणार आहे ते औषधी किंवा उन्हाळ्याकरता खास थंडावा देणारं असं लोणचं आपण कांद्याचं बनवत आहोत. कच्चे धने घेऊन आपण ते मिक्सरमध्ये फिरवणार आहोत. याच्यामध्ये आपण बारीक होण्याकरता म्हणून थोडं मीठ घालणार आहोत. बडीशोपसुद्धा उन्हाळ्यासाठी बडीशोप ही थंड आहे म्हणून ती आपण घालतो आणि छान चव येते. बडीशोपेचा स्वाद आवडत नसेल तर ती तुम्ही नाही घातली तरी चालेल, पण याने छान एक चव येते म्हणून ती आपण वापरतोय. हा मसाला आता एकत्र करून घ्यायचा आहे. लाल तिखटही आपल्याला वापरायचा आहे. हे आपण आवडीप्रमाणे, पण मी त्यात चार टीस्पून. खूप लवकर आणि सुंदर असं हे लोणचं तयार होतं. याच्याकरता आपण आता तेल तापत ठेवणार आहोत. यामध्ये आपल्याला मेथी घालून द्यायची आहे तापल्यावर आणि काळसर होऊ द्यायची. आपण पाहतो आहोत मेथी जरा छान रंगावर थोडी काळसरकडे झालेली आहे, तेव्हाच त्याचा छान स्वाद उतरतो. गॅस बंद करायचा आहे. थोडीशी हळद घालायची आहे यात. ताव थोडा कमी झाल्यानंतर या मसाल्यामध्ये आपल्याला हे गरम केलेलं तेल घालायचं आहे. हीच याची फोडणी आहे. मसाला आपण मिक्स करून घेऊया. उन्हाळ्यातलं हे एकदम खास असं लागणारं लोणचं आहे. औषधी सुद्धा आहे, थंडावा आणणारं आहे आणि चवदार आहे, त्यामुळे ते आपण करायचं आहे. तेल थोडासा ताव कमी आलेला आहे म्हणून आपण यामध्ये घालून देणार आहोत.
गरजेनुसार आपल्याला फोडणी कमी वाटत असेल तर नंतर केली तरी चालेल. मिसळून घ्यायचं आहे. अशामुळे रंग छान येतो लोणच्याला. मसाला तयार करून ठेवला तरी सुद्धा चालतो, म्हणून हा आपण तयार करून ठेवलेला आहे. आणि आता कांदा आणि कैरी आपल्याला घ्यायची आहे. गार झाल्यावरच हे आपण एकत्र करणार आहोत मिश्रण, नाहीतर वास येतो, म्हणून गार होण्याची आपण वाट बघणार आहोत. थोडंसं तिखटाचं प्रमाण मी यामध्ये वाढवलेलं आहे. आपण कांद्याची माळ आणलेली आहे आणि या दिवसात भरपूर कैऱ्या असतात, त्याच्यामुळे आपण थोडंसं आधी करून बघायचं, आवडलं तर पुढे आपण करू शकतो. त्यामुळे थोडेसे कांदे आणि दोनच कैऱ्या मी वापरलेल्या आहेत. कैरी किसून घ्यायची आहे याकरता. पर्याय म्हणून तुम्ही लिंबूही वापरू शकता, पण या दिवसात सहज उपलब्ध असते, त्यामुळे कैरी आणि कांदा आपण लोणच्याकरता वापरलेला आहे. लोणचं झटपट मुरावं, हे तर ताजं ताजं लोणचं आहे, म्हणून आपण कैरीचा किस घातलेला आहे. थोडंसं मीठ यालाही आपल्याला वापरायचं आहे. आणि आता कांदे सोलून आणि चिरून घ्यायचे आहेत. हे आपण कांदे चिरलेले आहेत, म्हणजे यामध्ये फक्त चार भाग केलेले आहेत आपण. आता ह्याचे तर मी सरळ चार तुकडे केलेले आहेत. तुम्हाला हवं त्याप्रमाणे तुम्ही कोणत्याही आकारामध्ये ठेवू शकता. हे आता आपल्याला मिसळून द्यायचं आहे. थोडंसं तेल मी आधी गरम करून ठेवलेलं आहे, कमी पडलं तर घालायला. हा आपला मसाला तयार आहेच. त्यामध्ये आपल्याला हे सगळं मिसळून द्यायचं आहे. गरजेप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे आणि हे सर्व आता कालवून द्यायचं आहे. मग हे आपलं उन्हाळी अगदी सुंदर चव असलेलं असं लोणचं आता तयार आहे. फोडणी मी वगळलेली होती. तापवलेलं तेल आहे ते सुद्धा यामध्ये मी घालून देणार आहे. आपल्याला आवडत असेल तर अजून लाल तिखट घालायला हरकत नाही.
सुंदर चवीचं तात्पुरतं असं हे आपलं कांदा आणि कैरीचं लोणचं तयार आहे. तुम्ही पण करून बघा कसं झालेलं आहे हे सांगायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तेव्हा आपण भेटणार आहोत अशा छान छान व्हिडिओसह. धन्यवाद. म्यूट कर.